श्री स्वामी समर्थ सर्वांना. कधी कधी होतं ना, तर आपल्याला शेवभाजी खायचं मन होतं आणि हॉटेलमध्ये जावं आणि खावं असं. तर बघा, तर आता हॉटेलमध्ये जाण्याची काहीच गरज नाही, तशीच आपल्याला हॉटेलसारखी परफेक्ट इथे शेवभाजी येणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे बघा, तर खोबरं घेतलेले, ते भाजून घेतलेले, कांदा पण भाजून घेतलेले गोल्डन रंग येईपर्यंत, टमाटा पण नरम होईपर्यंत भाजून घेतले, अर्धा इंच अद्रक घेतलेले, लसूण घेतलेले, चवीनुसार मीठ घेतलेले, कढीपत्ता घेतलेले, कोथिंबीर घेतलेली. इथं मसाल्यामध्ये आहे ना, हे बघा, पावशेर मी शेव घेतलेली आहे, पाव किलो धने पावडर घेतलेली आणि एव्हरेस्टचं लाल तिखट घेतलेले, कांदा लसूण मसाला घेतलेले, शेवभाजी मिसळपाव मसाला घेतलेला आहे आणि आपला घरचा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर आहे ना, मी इथे कढईमध्ये 2 माप तेल टाकलेले, जिरं टाकलेले, कढीपत्ता टाकलेले, छान प्रकारे मस्त परतून घेतलेले. आणि आपण जे वाटण केलेलं होतं ना, ते छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटं. आता हे वाटण छान तेलामध्ये परतून झाले की आपण जे मसाले मी साईडला काढून घेतलेले, तर ते मसाले टाकून घ्यायचे. ते मसाले पण छान 1-2 मिनटं आहे ना परतून घ्यायचे. आणि आपल्याला मसाला हा परतला की त्याच्यामध्ये ना अर्धा ग्लास गार पाणी टाकायचे मसाला शिजायला. कारण आहे ना, ह्या मसाल्यामध्ये शिजताना आहे ना तुम्ही गार पाणी टाका आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजू द्या. कारण मसाला गार पाण्यामध्ये शिजताना आहे ना, तर छान मस्त असं तेल पण सुटतं. नंतरून 1-2 मिनटं परतू दिल्यानंतर पुढे दिसेलच तुम्हाला. आणि आपल्याला जे आपला मसाला परतून गेल्यानंतर आहे ना, तर आपल्याला नंतर हे बघा, अशा पद्धतीने मी गार पाणी टाकून घेतलेले आणि याच्यामध्ये आता 2 मिनटं शिजू देणार आहे गार पाण्यामध्येच तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यानंतर आपल्याला वरून गरम पाणी ॲड करायचं आहे, आपल्याला जितकी भाजी लागेल तितकी. तर अशा पद्धतीने तुम्ही पण करा. हे बघा, आपल्या मसाल्याचं वाटण होतं, त्याला छान असं चमचमीत तेल सुटलेले हे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच सुंदर प्रकारे भाज्या होतात वाटणच्या कुठल्याही भाजीला असंच करा. तर मी इथे बघा गरम पाणी केलेलं होतं साईडला, ते आता सोडून घेतलेले. आता मी इथे 4 जणांची भाजी केलेली, तुम्हाला जितपत वाढवायची असेल, कमी करायची असेल, कमी जास्त पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी आता ही भाजी आहे ना 4-5 मिनटं उकळू देणार आहे आणि चवीनुसार मी इथे मीठ पण टाकून घेतलेले. आणि 4-5 मिनटं उकळल्यानंतर छान मस्त चमचमीत माझी इथे तरंग पण सुटलेली आणि भाजीचा पण अगदी खमंग दरवळलेला आहे. आणि मी आता लगेच शेव टाकून घेणार आहे आणि गॅस बंद करून देणार. तर मी तुम्हाला काय सांगू, इतकी सुंदर भाजी आली ना, माझ्या मुलींना पण घरच्यांना पण खूपच भाजी आवडली. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुमच्या पण घरी आवडेल आणि हॉटेलला जाशाल ना तर ते जाणं पण तुम्ही कॅन्सलच कराल आणि घरीच भाजी बनवाल. तर आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर मग आता इथे गरमागरम माझी पोळी झालेलीच होती आणि जेवणाची वेळ होती. चला तुम्ही पण जेवायला या. भात पण झालेला होता सोबत काकडी टमाटा. तर आमचं खूपच हॉटेलपेक्षाही सुंदर जेवण झालं. चला तर मग धन्यवाद.